Maharashtra त लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांवर निवडणुका होणार आहेत, पण यातील चर्चेत राहणारे मतदारसंघ मोजकेच. तसाच एक मतदारसंघ आहे अमरावती. भाजपनं अमरावती लोकसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसमध्ये अपक्ष निवडणूक लढवून विजय मिळवलेल्या नवनीत राणा यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळं आता भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवणाऱ्या नवनीत राणा अमरावती लोकसभा मतदारसंघ आपल्याकडे राखण्यात यशस्वी होणार का, की विरोधक त्यांना आव्हान देणार, याच प्रश्नाचं उत्तर आज आपण शोधण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहेत सूरज बंगाल. अमरावती लोकसभा मतदारसंघात कुणाचं पारडं जड आहे हे पाहण्यासाठी आधी आपण अमरावती लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघाचे पक्षीय बलाबल जाणून घेऊया. अमरावती लोकसभा मतदारसंघात बडनेरा, अमरावती, तिवसा, दर्यापूर, मेळघाट आणि अचलपूर असे सहा विधानसभा मतदारसंघ येतात. यातील बडनेरा विधानसभा मतदारसंघातून नवनीत राणांचे पती रवी राणा आमदार आहेत, तर अमरावती विधानसभा मतदारसंघातून सुलभा खोडके, तिवसा विधानसभा मतदारसंघातून यशोमती ठाकूर आणि दर्यापूर विधानसभा मतदारसंघातून बळवंत वानखडे आमदार आहेत. हे तिन्ही आमदार काँग्रेसचेच आहेत. तर अचलपूर विधानसभा मतदारसंघात बच्चू कडू आणि मेळघाट विधानसभा मतदारसंघात राजकुमार पटेल हे दोन आमदार प्रहार जनशक्ती पक्षाचे आहेत. बच्चू कडूंचा प्रहार जनशक्ती पक्ष हा महायुतीचा भाग असला तरी त्यांनी अमरावती लोकसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे प्रहारला या मतदारसंघात महायुतीत असल्याचं मानता येणार नाही. ही आकडेवारी पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की अमरावती लोकसभा मतदारसंघातील सहा विधानसभा मतदारसंघांपैकी तीन जागांवर काँग्रेसचे आमदार आहेत, तर दोन जागांवर प्रहार जनशक्ती पक्षाचे आणि एका जागेवर भाजपचे आमदार आहेत. याचाच अर्थ विधानसभेतील गणित नवनीत राणांच्या पारड्यात जात नाही. विधानसभेतील पक्षीय बलाबल जाणून घेतल्यानंतर आपण अमरावती लोकसभा मतदारसंघाचा इतिहास देखील जाणून घेऊया. अमरावती लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातींसाठी आरक्षित आहे. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चौदा पर्यंत या मतदारसंघात सलग चार वेळा शिवसेनेचे खासदार झाले. यामध्ये दोन टर्म अनंत गुडे तर दोन टर्म आनंदराव अडसूळ हे शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आले होते. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत मोदी लाट असताना सुद्धा अमरावती लोकसभा मतदारसंघात अपक्ष निवडणूक लढवत नवनीत राणांनी आनंदराव अडसूळांचा पराभव केला. हा शिवसेनेसाठी मोठा धक्का होता. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत नवनीत राणांनी छत्तीस हजार मतांनी आनंदराव अडसूळांचा पराभव केला होता. आज आनंदराव अडसूळ हे Eknath Shinde यांच्या शिवसेनेसोबत आहे, म्हणजेच अडसूळांचा यावेळी नवनीत राणांना पाठिंबा असेल. राहिली गोष्ट प्रहार संघटनेच्या बच्चू कडूंची, तर त्यांनी अमरावतीमध्ये दिनेश बुब यांना उमेदवारी दिली आहे. दिनेश बुब हे उबाठा गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख होते. त्यांनी उबाठा गटात बंडखोरी करत प्रहारच्या तिकिटावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय.
अमरावती लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातींसाठी राखीव असल्याने इथे वंचित बहुजन आघाडीची भूमिका देखील महत्त्वपूर्ण ठरते. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत अमरावतीमध्ये वंचितच्या उमेदवाराला पासष्ट हजार मतं मिळाली होती. पासष्ट हजार मतांसह वंचितचा उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर राहिला होता. यावेळी सुद्धा वंचित बहुजन आघाडीने प्राजक्ता पिल्लेवान यांना उमेदवारी दिली आहे. त्यातच आता रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांनी सुद्धा अमरावती लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याची घोषणा केली आहे. आनंदराज आंबेडकर यांच्या अमरावतीमधून निवडणूक लढवण्यानं सर्वात मोठं नुकसान वंचित बहुजन आघाडीचं होणार आहे. त्यासोबतच हे दोघे मिळून काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखडे यांना सुद्धा अडचणीत आणू शकतात. काँग्रेसकडून दर्यापूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार बळवंत वानखडे यांना खासदारकीचे तिकीट देण्यात आले आहे. त्यांच्या तिकिटाला महाविकास आघाडीकडून जोरदार विरोध होता, कारण हा मतदारसंघ एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला असला तरी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसने भाग घेतला नव्हता. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून राष्ट्रवादीच्या तिकिटावर नवनीत राणांनी निवडणूक लढवली होती, तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादीने नवनीत राणांना पाठिंबा दिला होता. अमरावती लोकसभा मतदारसंघातून दोन हजार चौदा पर्यंत चार वेळा शिवसेनेचा खासदार राहिल्याने या मतदारसंघावर उबाठा गटाचा सुद्धा दावा होता. उबाठा गटाला अमरावती लोकसभा मतदारसंघ मिळाला नाही, त्यामुळेच उबाठा गटाचे संपर्क प्रमुख दिनेश बूब यांनी बंडखोरी करत निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय. हे सगळे उमेदवार आणि त्यांच्यातील लढत पाहून अमरावती लोकसभा निवडणूक चौरंगी होण्याची चिन्ह आहेत. वंचितकडून प्राजक्ता पिल्लेवान यांना उमेदवारी मिळाली असताना आनंदराज आंबेडकर यांनी सुद्धा निवडणूक लढवण्याची घोषणा केल्यामुळे वंचितच्या मतदारांमध्ये फूट अटळ आहे. दुसरीकडे प्रहारचे उमेदवार हे उबाठा गटाकडून आयात केलेले असल्यामुळे महाविकास आघाडीच्या मतांमध्ये सुद्धा फूट पडण्याची शक्यता आहे. अमरावतीत काँग्रेसच्या नेत्यांमध्ये सुद्धा वर्चस्वाच्या राजकारणातून मोठी गटबाजी आहे. याचाही फटका काँग्रेस उमेदवारांना बसण्याची शक्यता आहे. दुसरीकडे महायुतीला आनंदराव अडसूळ यांची नाराजी दूर करण्यात यश आलेलं दिसतंय. सोबतच नवनीत राणांना दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीने पाठिंबा दिला असल्यामुळे राष्ट्रवादीच्या कॅडरचा नवनीत राणांना सपोर्ट राहिलाय. दोन हजार एकोणीसमध्ये खासदार झाल्यापासूनच नवनीत राणांनी घेतलेल्या हिंदुत्ववादी भूमिकेमुळे त्यांची चर्चा देशभरात झाली. याचाही फायदा निवडणुकीत नवनीत राणांना होऊ शकतो. हिंदुत्ववादी विचारांचे मतदार नवनीत राणांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहण्याचा अंदाज आहे. हे सगळं पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की आज घडीला तरी अमरावतीत चौरंगी लढत होणार आहे. या चौरंगी लढतीचा फायदा सध्या तरी नवनीत राणांना होताना दिसतोय. तुम्हाला काय वाटतं, नवनीत राणा अमरावती लोकसभा मतदारसंघातून विजय मिळवतील की विरोधक त्यांना आव्हान देतील? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि Maha M T बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.